जालनामध्ये शाळेच्या तिसऱ्या मजल्यावर उडी घेत एका मुलीनं आत्महत्या केलेली आहे. मुलीच्या आत्महत्येला शाळा प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप पालकांनी केला. आम्हाला न्याय मिळावा, दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी या मृत मुलीच्या वडिलांनी आणि घरातल्यांनी केलेली आहे. जालन्यातून ही अतिशय वाईट बातमी समोर आलेली आहे. शाळेच्या इमारतीच्या मजल्यावरून या विद्यार्थिनीनं उडी घेत आत्महत्या केली आहे. नक्की या मुलीने आत्महत्या करण्याचं कारण काय आहे याबाबत पोलिसांचा अधिक तपास सुरू झालेला आहे. मात्र अशा सततच्या घडणाऱ्या घटनांमुळे पालकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
आज सुमारे सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावर उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, सरकारी दवाखान्यातून आपल्याला MLC दिली आहे आणि त्याचा एडी दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे याच्यासाठी मी 3 टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.